नाशिकमधून एक भयावह घटना समोर आली आहे. 9 वर्षाच्या लेकराला जेवायला घालत असताना त्याच्या घशात काहीतरी अडकलं आणि त्याची अवस्था अस्वस्थता वाटत होती. त्या मुलाला श्वास घेण्यास त्रास होत होता. आईनं तडकाफडकी लेकराला खांद्यावर घेऊन जवळच्या डॉक्टरचा दवाखाना गाठला. तिथं गेल्यावर डॉक्टरांनी मुलाला पालिका रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. पुढच्या सेकंदाला आई लेकराला खांद्यावर घेऊन दवाखान्याच्या बाहेर आली. तिथं तिनं रिक्षा चालकाला पालिका रुग्णालयात घेऊन जाण्यास विनंती केली, पण त्यानं नकार दिला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्यानंतर जे घडलं ते अतिशय धक्कादायक आणि भयावह होतं. 9 वर्षाच्या मुलाला आई नेहमीप्रमाणे जेवायला देत असताना त्याच्या घशात अचानक काहीतरी अडकलं. त्यानंतर त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. त्याची अवस्था पाहून आईनं त्याला खांद्यावर घेतलं आणि डॉक्टरांकडे घेऊन गेली. त्याची अवस्था पाहता डॉक्टरांनी तिला पालिकेच्या बिटको रुग्णालयात घेऊन जाण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे आईनं पुन्हा त्याला खांद्यावर घेतला आणि दवाखान्याबाहेर आली. तिनं रस्त्यावरील रिक्षा चालकांना विनवण्या केल्या की माझ्या बाळाला बरं नाही, त्याला बिटको रुग्णालयात घेऊन जायचं आहे. पण कुठल्याही रिक्षा चालकानं माणुसकी दाखवली नाही आणि हतबल झालेल्या आईची अवस्था नेमकं रस्त्यावरून जाणाऱ्या भाजपचे नाशिक दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष भूषण शहाणे यांनी पाहिली. त्यांनी आपल्या दुचाकीवर त्यांना बिटको रुग्णालयात घेऊन गेले, पण काळाचा घाला त्या मातेवर झाला. त्या लेकरानं आईच्या खांद्यावर श्वास सोडला. रुग्णालयात दारावर लेकरानं प्राण सोडल्यामुळे आईनं हंबरडा फोडला. आईची ही अवस्था पाहून तिथं असलेल्या प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके चुकले. प्राण गमावलेल्या मुलाचं नाव प्रवीण सुरेश डगळे असं असून त्या आईचं नाव संगीता डगळे आहे. खिरविरे गावातील संगीता मुलासह मराठा कॉलनीत पाहुणी म्हणून आली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.